छत्रपती संभाजीनगर येथे बांगलादेशातून आणलेल्या दोन महिलांना वेश्याव्यवसायासाठी बेकायदेशीररित्या आश्रय दिल्याप्रकरणी हॉटेल चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई एम सिडको पोलीस ठाणे यांच्या वतीने करण्यात आली आहे.
एकोणवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गांधेली फाट्यासमोर असलेल्या हॉटेल व्हाईट हाऊस येथे पोलिसांनी केलेल्या कारवाईत हा प्रकार उघडकीस आला. तपासात हॉटेलमध्ये बांगलादेशी महिलांना बेकायदेशीररित्या आश्रय देण्यात आल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी फिर्यादी म्हणून दहशतवाद विरोधी शाखा छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस निरीक्षक राजेश कृष्ण मयेकर यांनी तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणातील आरोपीचं नाव आकाश नाना त्रिभुवन असं असून तो हॉटेल चालक आणि मालक आहे. आरोपी आंबेडकर नगर एन सेव्हन सिडको परिसरात राहतो. पोलीस तपासात हॉटेलमध्ये वास्तव्यास असलेल्या शार्मिन गाझी, मोफजुल गाझी आणि पॉली शेख मोहम्मद अली शेख या दोन बांगलादेशी महिलांच्या वास्तव्यासंदर्भातील माहिती आरोपीने जाणीवपूर्वक पोलिसांना न दिल्याचे निष्पन्न झालंय. तसेच त्यांना बेकायदेशीर वास्तव्याकरिता मदत आणि आश्रय दिल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत पाचोळे करतायत.